Hello friends, welcome to my channel Marathi Asmita. तर फ्रेंड्स, नुकतेच आपले पारंपरिक सण हे सुरू झालेले आहेत आणि आता लवकरच नवरात्रीसुद्धा सुरू होईल. त्याचबरोबर दसरा, दिवाळी असे बरेच काही जे काही आपले पारंपरिक फेस्टिवल्स आहेत ज्यामध्ये आपण पारंपरिक लुक क्रिएट करतो. आणि पारंपरिक लुक क्रिएट करायचं म्हटलं की पैठणी ही आलीच. तर पैठणीमध्ये तुम्हाला वेगवेगळे प्रकार बघायला मिळतात. बऱ्याच जणींना असं वाटत असतं की काहीतरी trending पैठणी आपण खरेदी करावी, जी की आपल्याला काहीतरी क्लासी लुक देईल. बट बऱ्याच जणींना माहिती नसतं की पैठणीमधले प्रकार कुठले, कुठली पैठणी आपल्याला छान दिसेल, आपल्या अंगावर उठून दिसेल, असं बरेच काही क्वेश्चन असतात. यामध्ये बऱ्याच जणींचं कन्फ्युजन असतं. तर त्यासाठीच आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे काहीतरी युनिक, ट्रेंडी आणि क्लासी पैठणी, जी की आहे मुनिया बॉर्डर पैठणी. मुनिया बॉर्डर पैठणी ही तर तुम्ही ऐकलीच असेल, बट यामध्ये लीव्ज म्हणजे जे काही पानांचे डिझाईन्स तुम्हाला बघायला मिळते, ती काहीतरी युनिक आहे, प्रिंटेड आहे. सो याने तुमचा लुक खूपच जास्त अमेझिंग, क्लासी आणि प्रोफेशनल दिसून येईल. सो येणाऱ्या सणांसाठी तुम्ही अशा प्रकारची पैठणी वेअर करून नक्कीच trendy, classy, fancy look create करू शकता. जसं की दसरा असेल, दिवाळी असेल, नवरात्री असेल, कुठलाही फेस्टिवल असू द्या, तुम्ही ही पैठणी वेअर करून अगदी अमेझिंग लुक क्रिएट करू शकता. आणि ही पैठणी अगदी अफोर्डेबल प्राईजमध्ये तुम्हाला इझिली होम डिलिव्हरी ही अवेलेबल होईल. या पैठणीची प्राईज आहे फक्त आणि फक्त 1500 रुपये, त्याचबरोबर फ्री शिपिंग असणार आहे. यामध्ये दिलेले कलर्स खूप युनिक आणि फॅन्सी आहेत. कुठलाही कलर तुम्ही चूज करू शकता. जसं की नवरात्रीमध्ये सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या कलरच्या साड्या हव्या असतात, तर जो कलर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तो तुम्ही नक्कीच चूज करून ही पैठणी परचेस करू शकता. सो तुम्हाला जर यामधली एखादी पैठणी आवडली, एखादा कलर्स आवडला तर नक्कीच कमेंट्स करून सांगा. तुम्हाला इझिली होम डिलिव्हरी ही मिळून जाईल, शिपिंग फ्री असणार आहे. सो नक्कीच कमेंट्स करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट्स करून सांगा. संपूर्ण कलर्स बघण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा, तेव्हाच तुम्हाला संपूर्ण कलर्स हे बघायला मिळतील. Thanks for watching my full video. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care, bye.